नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं परिचय द्या सर.
माझं नाव स्वामीराव आनंदराव मोरे, समतानगर, ग्रुप ग्रामपंचायत, गाव आबावाडी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर.
बर, आता आपण इथं पाहिलं, आता मी आल्यानंतर तुमच्या इथं टमाट्याचं प्लॉट आहे, वांगीचं आहे आणि मिरचीचं, असं तीन पिकं आपण ह्या शेतात घेतलेलं आहे आपण.
हां.
तर आता हा जो पीक आहे, हा टमाटे किती महिन्याचा आहे साधारण?
1 महिना 4 दिवस हा मी उभा आहे त्या प्लॉटला होऊन गेले.
म्हणजे हा जो टमाटा आहे, समजा टमाट्याचं हे 1 महिना 4 दिवसाचा हा टमाटा प्लॉट आहे समजा.
4 दिवस. हां.
चालतं चालतं. मग आता हे जे टमाटे आहे, तर हे कुठलं व्हरायटी आहे?
हे व्हरायटी तेजसची आहे, जवारी, जवारी तेजस.
ते अच्छा, जवारी तेजस. आणि त्यानंतर ना हा जो प्लॉट आहे टमाट्याचा प्लॉटमध्ये तुम्ही असं काय कुठलं टेक्नॉलॉजी वापरलाय?
वैदिक मी इस्तेमाल केला. याला भेसळ वगैरे दिलं नाही. 21 दिवसानंतर साहेबांची मला गाठ पडली. त्यांचा मी कॉन्टॅक्ट करून त्यांना मी शेतात बोलून घेऊन त्यानंतर मी या शेताचं ट्रीटमेंट केलं रोपाचं.
बर.
मग प्रत्येक शेतकऱ्याला एक मी हात जोडून नम्र विनंती करतो की विषमुक्त शेती करा. खर्च एकदा होतो आहे, पुढं तुम्हाला रोगाला बळी पडत नाही कुठलंही पीक. आणि शिवाय त्यातून आपल्याला त्याची क्वालिटी चांगली मिळेल, फळ चांगलं मिळेल, बाजारभाव इतरापेक्षा म्हणजे रासायनिकपेक्षा ह्याला बाजारभाव चांगला भेटेल.
हं, हं, हं,
मग ह्या अर्थी ज्या शेतकऱ्यांना ह्या STTचा इस्तेमाल करायचा आहे तर त्यांनी थोडंसं साठगाठ करा. अक्कलकोटला या ठिकाणी आपलं दुकान आहे चपळगाव रोडवरती, तिथं चौकशी करा, नाहीतर हे तो माझ्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा, येऊन मला भेटा, तुम्हाला डिटेल वाईज माहिती आणि तुम्हाला शेड्यूल वगैरे मी व्हॉट्सअप करतो. मग तुमचं इच्छेचा सवाल आहे. कारण काय, अदर कंट्रीचे लोक जसे की अमेरिका हा काय करतो माहीत आहे का, रॉ मटेरियल पाठवून देतो केमिकलचा आम्हाला, युरिया तयार करा, DAP तयार करा. मग तो स्वतः आहे ना विषमुक्त धान्य खातो आहे. आपली लोकसंख्या कमी हो, शिवाय आपली अर्थव्यवस्था त्यांच्याकडं कॉन्टॅक्ट होणं, त्यांच्या ट्रेजरीला जमावं हा उद्देश आहे. परंतु आपण त्या गोष्टीला दूर करून स्वावलंबी म्हणून जर करता आपण STT वैदिकचा इस्तेमाल केलं, आपली शेती उत्तम होईल, बाजारपेठेमध्ये आपली पैशाची बी व्हॅल्यू जास्त वाढ मिळेल.
हं.
ह्या गोष्टीकडं प्रत्येक शेतकऱ्यांनी लक्षपूर्वक ह्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. लहान मुलाला आई ज्याप्रमाणे संगोपन करते त्याप्रमाणे याचे संगोपन करा. दररोज याची व्यवस्था पहा, काय कुठं काय गडबड आहे. नाही समजलं तर आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोलवा, तुम्हाला येऊन दाखवून देते ती, सांगते त्यांना काय. आता मी त्याकरताच मी बोलून घेतलं आहे. मला यांची गाठभेट झाली 21 दिवसानंतर, लावण केल्यानंतर ह्याला भेसळ नंतर नाही दिलो मी, त्याच्यामध्ये माझा खर्च वाढला.
हाच खत जर का मी अगोदर दिला असतं, सुटेबल त्याला लागू झालं असतं, त्याला पूर्णपणे फळ लागलं असतं. आता फूल लागू लागले तकरीबन 5-10%, 5%, 10% पण फूल लागलेलं आहे.
हं, हं, हं.
मी शेतकरी नाही आहे खानदानी, माझे पार्वत होते शेतकरी खानदानी. मी आर्मी एक्स मॅन आहे, कारण का 30 वर्ष मी आर्मीमध्ये सर्व्हिस केलेली आहे, त्यातून छंद आहे मला. Try and try again boys, he will success at last. म्हणजे प्रयत्न आपण केलो तर कुठं तर जाऊन पोचतो.
हं. सर, अजून एक विचारायचं तुम्हाला, हे जे सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी वापरलं तर ह्याच्यातनं काय तुम्हाला फरक जाणवला का?
ना, फरक असा जाणला की या अगोदर मी केमिकलची शेती करत होतो हां, पूर्वी ज्वारीला इस्तेमाल केले, गव्हाला केले, आणखीन कांद्याला, टमाटे, मिरच्या, वांग्याला केलेलं आहे पूर्णपणे.
पूर्वी?
त्यामुळे जमीन का होती ती कॉन्क्रीट होती, ती कोबा केल्याप्रमाणे. आता जमीन भुसभुशीत झाली ह्यामुळं.
हं.
ह्याचा ॲक्शन मी अगोदर घ्यायला हवं होतं. लगातार प्रत्येक शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की आपण 2-4 वर्ष ह्याचा टेक्नॉलॉजीचा इस्तेमाल करा STTचा, मग त्यावेळेला तुम्हाला फरक काय जाणवेल. ह्या वर्षी 10 पोते काढलं तर तुम्हाला पुढच्या वर्षाला 5 पोत्यावर येऊन उभा राहील. 4 स्प्रे घेतला तर 2 स्प्रेवरती उभा राहील. मग एखादं 4-5 वर्षानंतर एक स्प्रे घेतला तर तुम्हाला दुसरा स्प्रे घ्यायची जरूरतच नाही.
म्हणजे थोडक्यात तुमचं म्हणणं असं आहे, सुरुवातीला सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी जर तुम्ही पोषण चांगलं दिलं खालून जर करता तर पुढच्या वर्षी जसजसं तुमचं पोषण वाढेल तस तसं तुमचा खर्चही कमी होत जाईल.
SCT हां, सॉईलचा हां बस वाढेल, कमी होणार,
जिथं 4 स्प्रे तिथं 2 स्प्रे होतील, जिथं 10 पोते तिथं 5 पोते होतील.
2 वर येईल, 5 वर येईल,
कारण काय आहे तर आपल्या जमिनीचं पोत सुधारत जात आहे, त्यामुळं तो एक सशक्त होऊन जातो.
सुधरत आहे, सशक्त होतं आहे. वैदिकचं इस्तेमाल करा, भयंकर शेती सुपर अँड स्टार होऊ शकते, विषमुक्त शेती बनते. कारण काय, मी हिंदुस्थानचा कोणा सोडा, 5 कंट्र्या बाहेरचे पाहिलेले ती अशा शेतीचा, अशा टेक्नॉलॉजीचा इस्तेमाल नाशिकवाल्याने केलेला आहे भयंकर मोठ्या प्रमाणात. तिथले तुम्ही जाऊन अवस्था पहा बरं आता कशी आहे, हातामध्ये धरता येत नाही कांदा 2 महिन्याचा.
हं, हं.
महिना
अच्छा. तुमचं म्हणणं असं आहे, आपण जे पूर्वी जे आपलं भारत देश हिंदुस्थान जो सोन्याची शेती करत होता त्याकडे जर वाटचाल करायचं असलं आपल्याला तर सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी हा एकमेव असा मार्ग आहे जे आपल्याला शेतकऱ्यांचा उद्धार होईल आणि त्यांना पूर्वीसारखं एक चांगलं उत्पन्न, एक चांगलं क्वालिटी आणि एक चांगला आहार लोकांना बी देता येईल.
ह्या टेक्नॉलॉजीचा इस्तेमाल
अशा प्रकारचं आपण शेती करू शकतो ते सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीमुळं.
सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी ही आहे ना केमिकलपेक्षा स्वस्त आणि विषमुक्त, ताकदवान आहे.
हं,
आईचं दूध गाईचं दूध सेम आहे. म्हशीच्या दुधामध्ये ताकद जास्त आहे, परंतु ते पचनक्रियेकरता हार्ड आहे.
हं, हं,
त्यातून त्या लहान बाळाला असू दे, मोठ्या माणसाला असू दे, पचणं मुश्किल आहे. त्याप्रमाणे ते केमिकलचं आहे आणि हे आहे ना जैव जडीबुटी ह्याचा इस्तेमाल करा. सॉलिड हा.
हे म्हणजे गाईचं दूध आहे समजा.
गाईचं दूध एक प्रकारचं मातेचं दूध आणि गाईचं दूध ह्याप्रमाणे हे जैविक आहे, SCT जैविक.
अच्छा, आता तुम्ही जे सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी वापरलं समजा, आता वापरल्यानंतर तुम्हाला तुमच्या हा प्लॉटमध्ये काय काय फरक जाणवला तुम्हाला थोडक्यात?
फरक जाणवण्याचा मतलब काय, ह्याच्यावरती किडी नाही, किडे आल्या नाही, ते रोग ह्याच्यावरती अजिबात आलेला नाही आहे. ह्या टेक्नॉलॉजी इस्तेमाल केल्यापासून मला असं वाटू लागले की त्यातून प्रॉब्लेम नाही. हात धुणं किंवा हे करणं, त्याचा मेडिसिन, त्याचं खराब खराब मेडिसिन मारणं अगोदर ते केमिकलचे, त्याप्रमाणे याचा काही दुर्भाव नाही.
म्हणजे थोडक्यात दुष्परिणाम काही नाही.
दुष्परिणाम काही नाही आणि साईड इफेक्ट पण काही नाही आहे.
साईड इफेक्ट.
प्रत्येकाने सॉईल टेक्नॉलॉजीचा इस्तेमाल करा. मग भवितव्य पहा तुम्ही, केमिकलचं वांग्याचं ट्रे 100ला गेलं तर आपलं 200ला जाईल.
वा वा, छान.
हा त्याच्यामध्ये फरक आहे. ह्या फरकाकडे तुम्ही लक्ष द्या. 1400 रुपये जर DAP टाकतो आणि मारून घेतो, ते काय फक्त ते पिकापुरतं आहे, त्याची लाईफ खराब करू राहिला, शेताची बंजर करू राहिला आम्ही तुम्ही का. हे टेक्नॉलॉजी कुणाची आहे? अदर कंट्रीची टेक्नॉलॉजी आहे ही. बाहेरचं हे आलेलं आहे रॉ मटेरियल आणि ह्या ठिकाणी त्यांचे मोठे मोठे प्लांट्स बनलेले ते त्यामध्ये आपलं रोजगार हमी करून आपले लोक काम करू राहिले, मोठेपणा दिसू लागले. परंतु आपण स्वतः त्यामध्ये काय होऊ लागलं माहिती आहे का? गरीब होऊ लागले त्यामध्ये, ते श्रीमंत होऊ लागले. ह्या गोष्टीकडं प्रत्येक शेतकऱ्यांनी लक्षपूर्वक बारकाईने काळजी घेतली पाहिजे.
हो सर. आता हे सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी जे आमचे श्री गुरुवर्य श्री राम सरांनी पण हेच यांचं तळमळ हेच आहे सर, शेतकरी जगला पाहिजे. शेतकरी रासायनिकच्या झोकांड्यातून, जे रासायनिक अत्याचारातून बाहेर कुठं ना कुठं पडायला पाहिजे. एक चांगलं आरोग्यवान शेती, आरोग्यवान जमीन हे पुढच्या पिढीला पण देता यायला पाहिजे, असं ते सरांचं एक एक उद्देश आहे. त्या हिशोबाने आपणही प्रयत्न सहकार्य करायला पाहिजे आपण त्यांच्या पाठीमागं येऊन त्यांना अजून बळ द्यायला पाहिजे.
सहकार्य केलं पाहिजे.
असं आम्ही पण करू आणि तुम्ही बी करावं असं आमची बी इच्छा आहे. तर
नाही, एक गोष्ट अशी आहे, शेतकरी हा फक्त आपल्या गावचा, महाराष्ट्राचा किंवा हिंदुस्थानचा पोशिंदा आणि पुऱ्या जगाचा शेतकरी पोशिंदा आहे. पण आपण शेतकऱ्याने काय टेक्नॉलॉजी, सॉईल टेक्नॉलॉजी इस्तेमाल करा, बघा तुमचं उत्पन्न दुप्पटने तीनपट उत्पन्न येईल. नॉर्मल उदाहरण आहे, चला एक 20 गुंठ्यामध्ये 15 लाखाचं तिच्या याला उत्पन्न झेंडूचं काढू शकतो शेतकरी नागपूर नाशिकचा. मग आपल्याला काय झालेलं आहे?
बरोबर, खरी गोष्ट आहे. म्हणजे सॉइल
साधं उदाहरण आहे, सॉईल चार्जरवरती त्याने घेतलं, सॉईल टेक्नॉलॉजीवरती 20 गुंठ्यामध्ये तो 14 लाखाचं उत्पन्न काढलं. मी मानणार नाही, पाहिलं मी, रबरासारखं फुल होत होतं, फर्स्ट क्लास आणि कोमल होऊन उभा राहतो. तुम्ही स्वतः पाहिलेलं आहे मी तिथं.
पण याकडे सगळ्या शेतकऱ्यांनी जरा लक्ष द्या, मग त्यामध्ये आपला फायदा आहे, याच्यामध्ये दुष्परिणाम नाही आहे, आणखीन भावही चांगला आहे, आणखीन बिलकुल आपल्या देशी गाईचं मातीचं दूध खाल्ल्या पिल्यासारखं हे आपल्याला सॉईल टेक्नॉलॉजीचं उत्पन्न घेतलं आपण तर मातीचं दूध आणखीन गाईच्या दुधाप्रमाणे आहे. ह्या गोष्टीचा विचार प्रत्येकाने करा. काय थोडं बहुत असलं तर माझ्या प्लॉटला येऊन तुम्ही स्वतः विजिट द्या. मी तुम्हाला आपल्या अनपढ मुलाप्रमाणे, एक अंजान मुलाप्रमाणे तुम्हाला मी सहयोग देतो, लिहून देतो. वाटल्यास मी झेरॉक्स करून ठेवलेले आहेत माझ्याकडं पूर्णपणे शेड्यूल त्याचे.
बरं सर, आता हे जे सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी तुम्ही वापरलेलं आहे, आता हा ह्याच्यामध्ये तुम्हाला जमिनीमध्ये अजून काय फरक जाणवला का?
अच्छा, ह्याच्या शेजारी मी सॉईल टेक्नॉलॉजी मी इस्तेमाल केली नाही. ज्वारीचा प्लॉट आहे, थोडंसं कॅमेरा तिकडं करा आपण. हां, त्या ठिकाणी मी केलं नाही, तिथं दाबून सुद्धा दबू शकत नाही, ह्या ठिकाणी नख दबतोय सॉईल चार्जरचा इस्तेमाल केल्यापासून.
म्हणजे थोडक्यात तुमचं असं म्हणणं आहे, जिथं ज्वारी तुम्ही पेरलेलं आहे तो जमीन म्हणजे एवढं दगड झालेला आहे.
पोत खराब आहे. हा, दगड आहे जमीन ही, बिलकुल लोण्यासारखं झालेली आहे जमीन.
आणि जिथं सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे तो जमीन म्हणजे माती एवढं जिवंत झालेली आहे की एकदम लोण्यासारखं झालेलं आहे, मऊ नरम पडलेलं.
ताकद ताकद वाढली, नरम झाली, ताकद वाढली, पोषण देऊ लागले त्या वरच्या पिकाला भरपूर. मग त्यामुळे कॉनोपी त्याची वाढवू लागली, फुलधारणा वाढवू लागली, प्लांटेशन त्याचे वाढवू लागले.
कॅनोपी, हां. पानांची साईज कसं वाढते सर? पान.
पानांचे साईज मी मागंही पाहिलं होतं, मी विदाऊट केमिकल अँड जैविकचं इस्तेमाल न करता मी लावलं तर पानं बिलकुल लहान सुईसारखं दिसतं.
हम्म. हम्म, हम्म.
आता फर्स्ट क्लास कानाची कॉनोपी मोठी आहे. पहा बरं, तुम्ही बघून घ्या.
हम्म, हम्म.
हे बघा पानाची कॉनोपी, हे पहा,
हम्म, हम्म. हे काय पानं दिसतात ना सर, हे बघा.
हे बघा आरामशीर पानाची साईज वाढलेली आहे.
हम्म. पानांची साईज बी चांगले वाढलेले आहे, हे बघा हे.
हां, पहा बरं ते कसे आहेत पानं.
आणि हे असं फाटे पण चांगले फुटलेत कॅन हे.
फाटे आहे तर त्याला अजून माझं हे केलेलं आहे.
हम्म.
आता ह्याला मी जवारी पीक आहे हा माझा टमाट्याचा, तर ह्याला मी काय करणार आहे, बांबू लावणार आहे, तार लावणार आहे, फर्स्ट क्लास हँगिंग करणार आहे सुतळीनं बांधून. मग नंतर ना याचं मी ज्यावेळेला हार्वेस्टिंग चालू होईल त्यावेळेला मी दाखवून देतो.
हम्म.
आणि ह्या टोटल ह्या ठिकाणी 5000 मी रोपं लावली होती आणि ह्याचं उत्पन्न किती निघालं एक मी व्हिडिओ नंतर तयार करून मी पाठवून दे साहेबांना बोलून घेऊन.
हम्म.
मग त्यावेळेला तुम्ही वाक्यातच म्हणाल, मला एक नवीन पैशाला ट्रे गेला अतिउत्तम आहे, 1 करोडला गेला अतिउत्तम आहे आणि फ्रीमध्ये गेला तरी उत्तम आहे.
हम्म. हम्म.
मी खुश आहे का ह्याचा मी इस्तेमाल करू लागला, अनुभव घेऊ लागला याचा मी.
हम्म.
मग पुढं मी स्वतः दाखवून देतो.
हम्म.
आणि मी मास्टर तर बनू शकत नाही, गुरु बनू शकत नाही, शिष्य तर मी जरूर राहीन सगळ्यांचा.
अच्छा, हां हां.